नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार.
या जेवाय, अण्णा आले ते बघा.
या या जीव या या, जेवायची वेळ झाली आहे, सगळ्यांनी मिळून जेवण घेतलंय या.
आणि कारलं केलंय आणि तिखटाचं केलंय बघा आज कारलं. जर वेळेस आम्ही मिठाचंच बनवतो, पण तिखटाचं केलं ना, अण्णा आलं म्हणून गोड शिरा बनवलाय बघा आता. हे कलर होता घरात शिल्लक, म्हणलं कलर मधला बनवूया जरा, कसं आचार्यानं केल्यासारखं वाटतंय का नाही? हे काय म्हणते तसं इम्प्रेशन पडतंय हाय का ना अण्णा? म्हणून शिरा बनवलाय बघा.
छान. नुसतं जेवायला मी या कारल्याची भाजी कोल्हापूरवर इकडं आलो या. दोन मुली माझ्या आहेत, म्हटलं बघूया तर कसं करते, तर वाट बघत बसल्या इथं माझी.
काय तर वाट बघितली पाहिजे, आई बाप्पाची बघायची नाही कुणाची बघायची मग? औ मावशीची तब्येत खराब केली पण अण्णांना लय टेन्शन दिलं वाटतं मावशीला.
होय.
हा ताई या. ये जेवायला.
ये जेवाय येत आहे तुझ्या.
घ्या घेऊन.
ये जेव ये.
बघितलं का? मी म्हणलं का नाही म्हणलं, तुम्ही म्हणलं का आली?
<laughs>
बघ नाही म्हणले आम्हाला, बस म्हणलं.
अरे बोला की वेडी चालू आहे या.
वय वय चालू आहे ना, मग आपलं जेवण बी चालू करायचं आहे, हाय का ना मित्रांनो?
जेवण जेवण बोलत बोलत चालू
तुम्ही सगळेजण बी या जेवायला, जेवणाचा बेत चालू आहे.
या. कारल्याच्या भाजी बरोबर कच्चा मुळा खायला या तुम्ही बी. बघा हे कसं गावठी जेवण आहे, gavthi punam सारखं.
गावठी आता गावाकडे राहतोय म्हणल्या गावठी जेवण असणार आहे.
आणि ही त्याच्याबरोबर मिरची हे का.
मला एवढं नको
मस्तच एकदम छान आहे बघा या.
तोंड वाकडं करायचंय का?
कारल्याची भाजी.
कुठं वाकडं करते? खा म्हणले तुला. तोंड कसं काय वाकडं करते बाया?
मुळा.
भूक नाही
शिरा घ्या अजून.
नको मला शिरा.
बापू तुला देऊ शिरा.
हम्म.
शिरा खायचाय तुला बे.
कुकुला चपाती टाकायची. बापू हा? कुकूचं ध्यान नाही तुला? हे तुला लय कुकूचं ध्यान असतं, आज ध्यान नाही तुला कुकू झालं.
अगं ती मोडली चपट्टा.
ही रात्रीच्या ह्याच्या खाली.
कारल्याची भाजी एकदमच छान झाली आहे बघा.
झाली का चांगली?
ए, अंड्याची भुर्जी खाल्यासारखं वाटायला लागलं या.
सरावला तर अंड्याच्या भुर्जीचं ध्यान झालं तुम्हाला, कारलं खाऊन ते बी. हा? भाजी कुठली बी खाल्ली तर चवीनं चांगली लागते, पण ते लोक काय करते ते उगाच अंडीन मटण अंडीन मटण हे सरावणाच्या निमित्तानं गप बसलेली सगळीजण.
होय होय.
अण्णा आले म्हणलं का जावायने का दम काढला असता बी.
होय.
हाय का नाही भाऊजी बा?
मग अण्णासाठी खास मटणाचा बेत केला असता, पण आता श्रावण आम्ही पूर्ण घरान पाळणार आहे.
हा? मेन म्हणजे तुम्हाला सांगा, अण्णा मटणाचं लय लाडकं नाही तर.
नाही नाही नाही.
हा.
अण्णा रात्री भजे पापड्या मी करते आता.
कर कर, चालतंय.
शिरा बघा की टेस्ट कशी झाली आहे.
हा,
हम्म?
गोड म्हणलं काहीतरी अण्णाला. आता श्रावण मध्ये आल्यावर असं असतंय शाकाहारी माणसं असणे.
होय, आता मटणाच काय एवढं नाही आम्हाला खरं.
खरं मेन म्हणजे पण मटणापेक्षा असं शाकाहारी जेवण असलं चार चार पदार्थ होतात. मटण असलं का झालं, बघुल्यात मटण शिजवलं, टोपल्यावर भाकरी टाकल्या, झालं जेवण.
शिजवत शिजवत तुम्ही दोघी सफीतायसा भांड्यात आणि मागे राहणाऱ्यासनी फक्त नुसतं बुगुले रिकाम.
कशाला सफी या. एक मेन माझी गोष्ट ही ह्याच टायमिंगला येणार आहे पण माहित नव्हतं, मी जेवत बसली होती हो का.
नाही नाही, अण्णांना डायरेक्ट सरप्राईज दिलेला आहे.
काय खाल्लं जेवण?
आम्हाला माहित पण नव्हतं आज अण्णा येणार आहे इथं.
थोडं खाल्लं होतं, थोडं घातलं.
हम्म.
पण अण्णा दररोज फोन करून येतात, पण आज पहिल्यांदाच न फोन करता आज अण्णा आले.
मुळा. लोक फोन करता आलेत, पण काहीतरी अचानक आल्या वेगळीच मजा असते, हाय का नाही?
मला पण देतो.
हम्म. अचानकच दहा टाकायचे म्हटलं काय कसं ते.
सरप्राईज ते टीव्हीतच देते का तेवढं आपल्याला सुद्धा सरप्राईज द्या येतं, आपल्याला सुद्धा येतंय सरप्राईज द्यायला. पण लय दिवसानं अण्णा नवशा आल्यामुळे आनंद भरपूर झालाय बरं का मला तर.
बघितलं काय, दोन मुली दोघं जुने जेवाय बसल्यात आणि मला आपलं मिरची आणि हे, कच्चा मुळा खायला दिला या.
आणि अण्णाला भाजून मिरच्या देत तर नको, मला कच्ची मिरची द्या म्हणते ते.
हा.
पण अण्णाला सगळ्यात जास्त समाधान कसे वाटले माहिती आहे का? ह्या चारीने पाणी वाहतंय आणि दुसरीकडे बाजरी चांगली बसली.
हा. एक नंबर.
हा.
मग वडिलांना तसंच असतंय, मुलीला भरभराटी आल्यावर भारी वाटतं.
एक नंबर, एक नंबर.
ना, अण्णा ज्यावेळी येतात त्यावेळी सगळं दुष्काळ पडलेला असतो. या
पाणी देऊ दुसरं पाणी.
एकच नंबर, चारी बाजूनं सगळं हिरवंगार झालेलं आहे, मन समाधान झालं.
हिरवगार झाले का नाही?
आणि यावर्षी पाऊस पडणार, मी तुम्हाला मागच्या महिन्यातच म्हटलं होतं, मला म्हणला होता तुम्ही पाऊस नाही पाहू पडतोय बघा म्हणलं.
होय, आता चारीला पाजूर लागलाय आता.
हा, बाजूर लागलाय म्हणतानाच म्हणतोय हे जुनं घर पाडा, पुरी माझ्या जरा त्या ह्याच्या सुखानं झोपू द्यात आणि नवीन घर बांधा तिथं. कुणाला स्कूटी बिटी काय घ्यायच्या भानगडीत पडू नका, कुणाचं काय ऐकू नका यांचं.
कशी हसते बा, कशी हसते.
खरं ते बोलतात अण्णा, चुकत नाही काय.
हम्म.
जिथं पैसा घालवायचा तिथं घालवला पाहिजे, नको तिथं कशाला घालवायचा, हाय ना अण्णा?
हा,
हसते म्हणजे
ना, अण्णाचं बरोबर आहे. अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा आहेत या.
मूलभूत गरजा आहे त्या.
ही पहिल्यांदा झाल्या पाहिजे त्या.
माझ्या म्हणण्याप्रमाणे एक काम चांगलं केलं सा, पाठीमागं संडास बाथरूम करतो म्हणला सा, ते केलं सा, छान झालं, खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. परंतु हे आता जसं नवीन आहे याला लागून तसं तुम्ही ते नवीन करा, ते एकदम भारी होईल.
ह्या खोली एवढी खोली काढली तरी चालती.
तुम्ही काहीही करा तिथं, परंतु ते नवीन करा.
आता त्यात पाजूर लागला या घरात जाय येत नाही आता.
होय, बाजूला लागला जायला येत नाही, खाली वर मुलं ही लहान लहान, मोठ्यांच्याकडे बघायचं राहिलं, हे लहान मुलांच्याकडे तरी बघा.
करतो म्हणते ती, मग आता कधी करते ती कुणाला.
नाही, आता दिवाळीला येऊ गेली दिवाळीला.
घराबाबतीत बघा अण्णा, माझं पण मत सहमत आहे. घर बांधा म्हणतोय का तर मुलं लेकरं आहे ती ओलं खालनाच पायाला गार लागतंय, सर्दी होते, जीवाला येतंय पुन्हा.
अरे तुम्ही
इकडं घराचा पैसा वाचवायचा आणि इकडं दवाखान्याला घालवायचा.
होय, संडास बाथरूम केलासाठी मी मागं लागून मागं लागून मुली मोठ्या व्हायला लागल्या, तुम्ही दोघी जणी कोणतरी येतंय
अरे सांडल सांडल.
ए, ए, ये.
सवरतंय. ते काम चांगलं केलं असं तसं आता हे काम चांगलं करा.
थोडं दे इथं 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 ते ठेव अण्णाला.
आणून ही घेतलं बघा डायरेक्ट घराचं.
हा, घराचं काम चांगलं करा.
इथं.
नाही नाही, आता ह्या वर्षी घराचं काम करायचं जरा.
हा.
इकडून ये. इथं बसते अण्णा बशी.
बघू की मी येतो पुढच्या वेळेला हो. तेव्हा पाया निघाल्याला दिसला पाहिजे.
काय होय म्हणते तर तुम्हाला बारकं जावाय काय गाठ पडलं नाही तर गेलं कुठं बाहेर.
त्यांचं दौरा असतात काही.
घरी बस वाटत नाही बा, पैसा लय होतोय ना. ही गाव ते गाव फिरायला नको.
काय पैसा?
कामानिमित्त जाते ती, पैशामुळे जात नाही ते.
चांगल्या कामासाठी पैसा, चांगल्या कामासाठी पैसा आहे तो. कुठं उधळलेल्या आणि कुठं चैन्या केल्या दाखवी बघू मला.
मस्त दररोज हाटल्यात जाते ती.
हा, हातीला खाल्लं म्हणजे पैसे.
अगं तू सुद्धा हाटीला जाते की मी एकदा दोन तास फक्त गेलतो. तू दररोज जाते हाटीला.
अरे मी एकच जाते ती दररोज खाया बरी माझी जाते रे.
नाही नाही, यसनी जर माणसं असतं तर लय घरात कालवा झाला असता.
होय होय.
नशिबाला नवरं चांगला आहे तर एवढं सुपारी खात नाही ती.
हा.
अगं अण्णाला वाढ की कालवण.
वाटते की, वाटते की, हाय की बघते
आहे की.
कालवण अण्णा पुढं कालवण नाही काय नाही.
बघते
आहे हो,
कारलाय वा.
पोट भरून घ्या अण्णा, दूध पण घ्या बघा.
हो.
दूध आणला का मावशी तुम्हाला? घेतो
हा, दूध घ्या, दूध चांगला देशी दूध आहे म्हशीचं, घरच्या मसराचं दूध आहे, खावा जावा पाठवून.
चपाती
एक दिवस खाल्लं म्हणजे झालं.
घेऊन जा, फ्रीज मध्ये ठेवा.
अहो, जाताना घेऊन जावा. हा, संध्याकाळ उद्या सकाळचं दूध सगळं तुम्हाला देतो. काय ते आहे.
परवा मुलगी माझी आली तेव्हा बाटल्या भरून घेऊन आलती की.
चालते. हम्म, हम्म. हम्म.
घेऊन गेली नव्हतीस?
होय होय, गेलती गेलती.
हा, आणि काय पाहिजे?
हम्म. जेवण चालू आहे बघा, जेवण बेहतर आहे. म्हणजे कारला, मुळा, शिरा
शिरा काय गोड झाला.
झाला
अण्णा शिरा चांगला झालाय का हो?
छान झालं, छान झालं.
बघा किती.
मी केलाय म्हणून चांगला झाला नाही अण्णा वा. तुमच्या समोर असं आहे, तुम्ही म्हणता बहिणी बहिणी राहा. मोठ्या बहिणीनं बारक्या बहिणीला समजून घेतलं पाहिजे.
सारखी तिला भांडणाशिवाय दुसरं काय सुचत नाही.
अरे तुम्ही सांगा.
नाही नाही, मिरजेच्या हॉस्पिटलला नेऊन ऍडमिट करावं लागते हो.
हा.
उलट मला सुख तर लागल तिथं.
नाही तर पुन्हा अजून अण्णाला केलं म्हणायची, अण्णाला बी फुलवलं तुम्ही आम्हाला म्हणायचे.
होय.
फुलवलं असेल दररोज काय तुला काय तेवढंच आहे.
हम्म.
फोन लावत बसायचं.
अण्णा किती दिवसात मी फोन करते?
नाहीच फोन म्हणतात मी इथं येणार आहे, यासनी सुद्धा फोन केलाच नाही. फोनच नाही आहे.